नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. मित्रांनो, आज मी जे बोलणार आहे बोलणार आहे म्हणण्यापेक्षा महाराष्ट्राचे नवनिर्वाचित आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना एक साकडं मला घालायचंय. त्या साकड्याचं शीर्षक आहे देवाभाऊ मराठीच्या आईचा घो. देवाभाऊ मराठीच्या आईचा घो. ही आईचा घो ही एक कोकणी लोकांची शिवी आहे. मच्छिंद्र कांबळींची वगैरे जी नाटकं होती, वस्त्रहरण वगैरे, तर याच्यामध्ये आईचा घो ते कोकणी भाषेतलं, मालवणी भाषेमधली एक एक शिवी म्हणता येईल अशा प्रकारची ती गोष्ट आहे. तर आणि आईचा घो नावाचा एक मराठी चित्रपट सुद्धा आला होता. मला देवेंद्रजींकडे एक तक्रार करायची आहे की मी पुणे जिल्ह्यामध्ये राहतो, पुरंदर तालुक्यामध्ये सासवडमध्ये मी राहतो आणि मी पुण्यात देखील प्रॅक्टिस करतो. तर त्याच्यामुळे रोजचा माझा प्रवास माझ्या पाचवीला पोचलेला आहे. रस्त्यांची अवस्था इतकी दुर्दशा झालेली आहे की जिथे पुण्यामध्ये पन्नास मिनिटात पोहोचायचो आणि त्या ट्रॅफिकमुळे त्याचं नियोजन सगळं कोलमडलेलं असल्यामुळे आणि खड्डेयुक्त रस्ता असल्यामुळे मला रोज साधारणतः दीड एक तास माझ्या कामाच्या ठिकाणी पोहोचायला लागतो. त्या काळात मी काय करतो, तर त्या काळामध्ये मी एफ एम रेडिओवरची गाणी ऐकत असतो आणि ती गाणी ऐकत असताना ना radio Mirchi ninety eight point three किंवा नाईन्टी थ्री पॉईंट थर्टी जी काही नाईन्टी फोर पॉईंट समथिंग ही जी काही चॅनल्स त्या रेडिओमध्ये लागतात ती त्याच्यातली गाणी मी ऐकत असतो. याच्यामध्ये जे आरजेज आहेत, R J Kalyani, R J Rahul, R J अमुक, आर जे तमुक, आर जे म्हणजे radio jockey, R J Sakshi, वेगवेगळी त्यांची नावं आहेत. आणि मग हे आर जे रेडिओ जॉकीज येतात कुठून, तर ते टेलिकास्ट होतं पुण्यामधून. या एफ एम बँडचं टेलिकास्ट होतं पुण्यामधून. यांच्याबद्दल माझी तक्रार आहे, रेडिओ जॉकींबद्दल माझी तक्रार आहे. ती तक्रार काय आहे, तर मराठी भाषेला नुकताच अभिजात मराठी भाषेचा दर्जा दिलेला आहे. व्याकरणाच्या दृष्टीनं शब्दांची मोडतोड कशी करायची हे हे आरजे कसोशीनं पाळत असतात. R J Roshi, R O S S H I E, Roshi, R J Roshi ही काहीतरी लव गुरु वगैरे अशा टिप्स देत असते, छान बोलते ती. पण या आरजेंनी काय केलंय की मराठी भाषेची फार मोठी मोडतोड गेले अनेक वर्ष चालू आहे. मला फार याची खंत वाटते आणि माझ्यासारखीच खंत आपल्यासारख्या दर्शकांना सुद्धा वाटत असावी. मराठीच्या आईचा घो कसा करतात मी तुम्हाला उदाहरणासहित सांगतो देवेंद्रजी, ह्या बाबीकडे आपण लक्ष द्या. कारण मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला असताना जी काही शब्दांची व्याकरणाची मोडतोड तर ते सोडून द्या, मी तो विषय तर तो टीव्हीवरचे जे जेवढे मराठी चॅनल्स आहेत ते त्यांचे पत्रकार म्हणजे विशेषतः जे दूरवरून जे संदेश पाठवत असतात ते पत्रकार, कोणी नागपूरवरून बोलतोय, कोणी एखाद्या अपघात ठिकाणावरून बोलतोय, तर हे पत्रकार तर काय बोलत असतात त्यांचं आणि परमेश्वरालाच माहिती आहे सगळं. मी आपल्याला यादीच वाचून दाखवतोय. ही लोक ज्यावेळेस ट्रॅफिक जॅम आहे किंवा अमुक एक ठिकाणी ट्रॅफिक जॅम आहे तिकडे जाऊ नका वगैरे हे जे वाचतात ना किंवा जे काही बोलत असतात ना, तर त्यावेळेस ते उच्चार काय करतात. पुण्यातली ही उपनगरं आहेत, एरंडवणे, एरंडवणे याचा उच्चार एरंडवणे असाच केला पाहिजे. त्याचा उच्चार हे रेडिओ जॉकी एरंडवाणे असा करतात, एरंडवाणे. मी अगदी अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लिहिले. आळंदी, आळंदीचा उच्चार आलंदी, आलंदी. आणि हे फक्त रेडिओ जॉकीच नाही करत, तर आणखीन प्रामुख्यानं करणारा एक वर्ग आहे, तो म्हणजे बिल्डर लोकांचे जिकडे जिकडे साईट्स चालू आहेत ना, त्या बिल्डर लोकांच्या जाहिराती लागतात मध्ये मध्ये दोन गाण्यांच्या मध्ये. त्या जाहिरातींमध्ये त्या गृह प्रकल्प जे असतात त्याच्यामध्ये ह्या गावांचे उच्चार सपशेल चुकीचे केले जातात, सपशेल चुकीचे. आणि हा खरं तर गुन्हा आहे. तुम्ही गावाचं नाव अशा प्रकारे बदलणं, त्याचे अपभ्रंश करणं हा सपशेल गुन्हा आहे. देवेंद्रजी यांना तुम्ही कायदेशीर बाबीनं ज्या काही गोष्टी असतील मराठी भाषेच्या संदर्भामध्ये आपल्या सांस्कृतिक मंत्र्यांना ही गोष्ट तुम्ही त्यांना समजावून सांगा. आळंदीचा उच्चार हा आळंदीच झाला पाहिजे. आलंदी कुठनं काढलं तुम्ही? कासारवाडी, कसारवाडी, कासरवाडी, कासरवाडी किंवा कसारवाडी, वादी पण म्हणतात कासारवाडीला. घोरपडी, घोरपरी, घोरपरी म्हणतात, घोरपारी म्हणतात, घोरपारी, घोरपारी. हे इंग्रजांनी खरकी म्हणजे खडकीला आपण मराठीमध्ये खडकी म्हणतो, इंग्रजांनी त्यांच्या रेल्वे स्टेशनला ती नावं होती, आता बदललंय मात्र हे सगळं. खडकीला खडकीच इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, नाहीतर खिरकी लिहिलेलं असायचं, K H I R K I, Khirki.
घोरपडीचं सुद्धा घोरपरी हे इंग्रजांनी ठेवलेलं नाव आहे, पण मराठीमधला शब्दकोशातला आज ते तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी अक्षरशः ढसाढसा रडत असतील स्वर्गामध्ये, ज्यांनी मराठी शब्दकोश तयार केला. किंवा सगळ्यात महत्वाचं स्वातंत्र्यवीर सावरकर, विदा सावरकर, ज्यांनी मराठीमध्ये नवीन नवीन शब्द संशोधित केले मराठी भाषा अधिक समृद्ध करण्यासाठी. पूर्वी शहराच्या प्रमुखाला मेयर म्हटलं जायचं, मेयर. त्या मेयरला प्रतिशब्द मराठी काय असू शकतो, तर महापौर हा शब्द स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मराठीमध्ये आणला. महापौर म्हणजे एखादं उधमपूर, जे पूर लावलं जायचं, पूर म्हणजे गाव, शहर, त्याचा महत्वाचा व्यक्ती कोण, तर तो महापौर. असं मराठी भाषेमध्ये उत्क्रांती जी होत गेली आणि त्याप्रमाणे शब्द येत गेले. धनकवडी, धनकवडी हा पुण्याचा भाग आहे, सातारा रोडवरचा. धनकवाडी, धनकवाडी असा उच्चार करतात. धायरी, धयारी में, धयारी में, कारण हे आरजेस थोडं मराठी थोडं इंग्लिश, त्यांना मराठी येत असतं चांगलं, थोडं हिंदी असं मिक्स बोलतात. त्याच्या बोलण्याबद्दल काही हरकत नाही, तुम्ही मराठी हिंदी इंग्रजी, परंतु गावांची नावं तुम्ही चुकीचे उच्चार करताय तो याच्यावर माझं ऑब्जेक्शन आहे. आणि तिथं मराठीच्या आईचा घो होतोय हे लक्षात घ्या. पिसोळी, पिसोळीला म्हणतात पिसोली. इंग्रजीमध्ये जे लिहितात तेच हे ट्रान्सलेट करून वाचतात. आणि ते शब्द एकतर पुण्यामध्ये कॉस्मोपॉलिटन सिटी ज्याला म्हणतो ना आपण, पुण्यामध्ये पुणेरी पुणेकर हे कमी संख्येनं राहिले आता, त्याच्यामध्ये उत्तर प्रदेशीय, त्याच्यामध्ये गुजरातमधून येणारे लोक, त्याच्यामध्ये बिहारमधून येणाऱ्या लोकांची भर पडली आहे, साऊथ इंडियामधून तमिळनाडू, केरळी लोक, पश्चिम बंगालमधून आलेली लोक, चॅटर्जी, बॅनर्जी या लोकांची भरपूर, मुजुमदार या लोकांची भर भरपूर पडलेली आहे. त्यामुळे त्यांना हे खरं वाटायला लागतं. पिसोली हे त्यांना खरं वाटायला लागतं, आलंदी हे त्यांना खरं वाटायला लागतं. हेच नाव आहे पिसोली आणि आलंदी, हे त्यांना पटतं, कारण त्यांना माहीतच नाही नक्की त्याचा उच्चार काय आहे. त्या शब्दांची गेयता तुम्ही घालवून ठेवलेली आहे. बावधन, हमखास बावधान, बावधान. अरे काय बावधान, कुठनं काढलं बावधान? त्या गावातल्या बावधनच्या लोकांना जाऊन विचारा ना. तुम्हाला फार जर वेळ नसेल डिक्शनरी वगैरे चाळायला, तिथल्या बावधनच्या सरपंचाला किंवा जो कोणी आहे तिथे प्रमुख, जाऊन चक्कर मारा, विचारा बावधनला काय म्हणतात. बावधन हे नाव आहे मूळचं, तसंच म्हटलं पाहिजे. बिबवेवाडी, बिब्बेवादी, बिब्बेवादी में ट्रॅफिक जाम आहे. कुठनं काढली बिब्बेवादी? बिबवे, बिबवे आडनावाची लोकसंख्या त्या बिबवेवाडीमध्ये जास्त लोकसंख्येनं असल्यामुळे त्या नावावरून त्या गावाचं नाव पडलेलं आहे बिबवेवाडी. बिबवे आडनाव, बिबवे नगरसेवक सुद्धा आहे तिथे. बिबवेवाडी हे नाव आहे त्या गावाचं. नशीब भोसरीचा कुठला अपभ्रंश केला नाही. मला त्याची एक फार भीती वाटते. भोसरीचा तुम्ही अपभ्रंश अद्याप केलेला नाहीये. मगरपट्टा, मगारपट्टा कुठनं काढला मगारपट्टा? ते निलेश मगर वगैरे ही लोक रडत असतील तुमची हे असलं उच्चार बघून. मगर हे आडनाव आहे तिथल्या लोकांचं. त्या आडनावावरून आणि त्या सगळ्या मगर आडनावाच्या शेतकऱ्यांनी मिळून एक गृहप्रकल्प अवाढव्य निर्माण केला, जिथं I T park, I T hub झालं. त्याचं नाव मगरपट्टा आहे. मगारपट्टा कुठनं काढलं? मुंढवा, मुंधवा म्हणतात, ध धनुष्यातला ध, मुंधवा, नाहीतर मुंदवा. कुठनं काढलं मुंदवा? दौतीतला द कुठनं घुसवला मुंदवा? अहो आरजे, जरा तरी शरम बाळगा. आमची मराठी भाषा फार समृद्ध आहे. येरवडा, येरवाडा, येरवाडा, येरावडा, येरावडा कुठनं काढला येरावडा आणि येरवाडा? येरवडा हे त्या गावाचं नाव आहे. येरवडा, येरवडाच म्हटलं पाहिजे. लोहगाव याचा तर प्रचंड अपभ्रंश करून ठेवलाय. लोहेगाव कुठनं काढलं? लोहेगाव, लोहेगाव काढलं कुठनं तुम्ही? तुम्ही इंग्रजी शब्द जसे ते वाचताय त्याचं डायरेक्ट तुम्ही तेच तेच उच्चार घेऊन बसताय. लोहेगाव इंग्रजीमध्ये ळ अक्षर नाहीच आहे, त्यामुळे तुम्ही आळंदीला ल. आणि हे लोहेगाव कुठनं काढलं? त्याच्या उच्चारात ई वापरलाय, लोहगावच्या स्पेलिंगमध्ये ई आलाय म्हणून तुम्ही त्याचा मात्रेसारखा उपयोग करताय. आणि लोहगाव हे त्या गावाचं नाव आहे, त्याला लोहेगाव हे म्हटलं जातंय. हे फार मोठी अक्षम्य चूक आहे. वडगाव शेरी, वदगाव शेरी, श ला य जोडलाय, वदगाव शेरी. अहो पुण्यामध्ये इतके मराठी भाषा प्रेमिक लोक आहेत. शेटे आणि शेटे, पेशंट आम्हाला सांगतात ट ला य आहे आमच्या नावामध्ये, शेटे आमचं आडनाव नाहीये, श आणि ट असं नाहीये, शेटे करा, टे करा. अहो ह्याला किंमत द्यावी लागते. मी लिहिलेलं असेल तरी सुद्धा मी खोडतो, कारण त्या माणसाचा अहंकार किंवा त्या माणसाचा स्वाभिमान त्याच्या नावाबद्दल, आणि तो असायलाच पाहिजे. अहंकार स्वतःच्या नावाचा आणि आडनावाचा किंवा नावाचा हा असलाच पाहिजे. आणि त्याचं जतन, मी डॉक्टर जरी असलो तरी नाही नाही मी असं नाही करणार असं नाही चालत. समाजामध्ये राहायचं म्हणजे ह्या करेक्शन्स मी तातडीनं करतो, मी ते बाजूला ठेवतो तो पेपर, मी दुसऱ्या पेपरवर लिहितो. शेटे पाहिजे ना, टला य, मी तसं लिहितो. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
वडाची वाडी, वाडाची वाडी, वादाची वाडी. कुठनं काढलं वादाची वाडी आणि वाडाची वाडी? वारजे, वराजे, वराजे. अरे काय चाललंय काय तुमचं? वराजे. विश्रांतवाडी, विश्रांतवाडी, स किंवा स्त्र, सहस्त्रकातला त्र, सहस्त्रकातला त्र, विश्रांतवाडी. कुठनं काढला स च पोट फोडल्यानंतर जो उच्चार होतो विश्रांतवाडी, कुठनं काढला हा विश्रांतवाडी? विश्रांतवादी पण म्हणतात, द दौतीतला वाडी आणि वादी फार मोठा फरक आहे, याच्यामध्ये करेक्शन व्हायलाच पाहिजे. सांगवी, सांघवी, संघावी, वेगळे वेगळे उच्चार. हिंगणे, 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 हिंगणे असा उच्चार करतात. हिंगाने, कुठनं काढलं हिंगाने? होळकरवाडी, होलकरवाडी, होलकरवाडी. अहो हे काय बोलताय तुम्ही? हिंजवडी, सगळ्यात अपमान केलं जाणारं जर उपनगर असेल तर ते हिंजवडी. सगळ्यात प्रचंड घोर अपमान ह्या हिंजवडीचा रोज होतो आणि तो आम्ही उघड्या डोळ्यानं नाही उघड्या कानानं ऐकत असतो. रेडिओ जॉकी लक्षात ठेवा, हिंजवडी असाच उच्चार तुम्ही केला पाहिजे. हिंजेवाडी कुणी काढला हा हिंजेवाडी शब्द? अहो माझ्याकडं पेशंट म्हणून त्या I T park मधले परप्रांतीय पेशंट ज्यावेळेस येतात ना, त्यांना विचारतो ना आम्ही, ज्यावेळेस केस पेपर लिहितो त्यावेळेस विचारतो कुठून आलात तुम्ही, कुठे राहता? हिंजेवाडी. हिंजेवाडी कुठनं काढले हिंजे? हिंजेस म्हणजे दरवाजाच्या बिजागऱ्या, हे माहिती आहे. हे हिंजेवाडी कुठनं काढलं तुम्ही? हे त्याचा अपभ्रंश एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही दोन हजार चोवीस ला करताय किंवा एकविसाव्या शतकामध्ये तुम्ही करताय. ह्या गावांची नावं देवाभाऊ आपण सांस्कृतिक मंत्रालय आणि भाषा मंत्रालय जे आहे त्या मंत्र्यांना निक्षून सांगा. आणि ही जी माझी तक्रार आहे ना, मी याच्यावर पण मतदारांना काय वाटतं, आमच्या ह्या अपेक्षा आहेत, याच्या सहित बदल झाला पाहिजे. आमच्या ह्या अपेक्षा आहेत तुमच्याकडून देवाभाऊ, याच्या सहित बदल झाला पाहिजे. मी हे पुणे आणि पुण्याच्या एफ एम चॅनल बद्दल बोलतोय. हे खरं तर वास्तव हे सगळ्या उस्मानाबाद असेल किंवा कोल्हापूर असेल, औरंगाबादचं स्टेशन असेल, तिथल्या गावांचे सुद्धा हे आरजेस असेच चुकीच्या पद्धतीने उच्चार करतात. हे नक्की थांबलं पाहिजे. कारण काय आहे, महाराष्ट्राची संस्कृती त्याला जिथं जिथे बाधा पोहोचवता येईल त्याचे हे डीप स्टेट अलीकडं हा फार प्रचलित झालेला शब्द आहे. राहुल गांधींबद्दल डीप स्टेट शब्द वापरला जातो. ती सुरुवात अशी करायची की तुम्हाला तुमच्या मुळापासूनच हलवायला सुरुवात करायची की आणखीन दोन पिढ्या चार पिढ्या गेल्यानंतर त्या मराठी एखादा जगताप असेल, एखादा पाटील असेल, एखादा भोसले असेल किंवा एखादा केळकर कुलकर्णी असेल, त्याचं बाळ सुद्धा जन्मल्यावर म्हणेल हिंजेवाडी, मा I live in Hinjewadi. ते पोरगा असं बोलायला लागेल ह्या तुमच्या चुकीच्या उच्चारामुळं. हिंजवडी ला हिंजवडीच म्हटलं पाहिजे. अहो, ह्या मराठी मीडियमचा आम्हाला फार प्रॉब्लेम असतो, लक्षात घ्या. मराठी माध्यमातून आमचं शिक्षण होतं ना, आम्हाला अजूनही, मी डॉक्टर आहे, अजूनही बऱ्याचदा ब्युरेट आणि पिपेट, मला क्षणभर विचार करायला लागतं, ब्युरेट आणि पिपेट. पिपेट म्हणजे ते तोंडानं ओढायचं आणि ब्युरेटमध्ये वरनं टाकायचं, असं लक्षात ठेवायला लागतं. मराठी मुलं करणार काय? अहो फार गोंधळ होतो. डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, पटकन एखाद्याने विचारलं ना तुमच्याकडे कुठलं कार्ड आहे, तर विचार करावा लागतो, हा काय म्हणाला नक्की, डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड. डेबिट कार्ड म्हणजे रोखीतलं कार्ड, क्रेडिट कार्ड म्हणजे उधारीचं कार्ड. असे काहीतरी शब्द मराठीत सुद्धा तुम्ही आणले पाहिजेत ना. हे फार कठीण वाटतं मराठी माध्यमातून शिकलेल्या लोकांना. म्हणजे इंग्रजी बोलायला काही अडचणी येत नाही, पण ऐन वेळेस असा बॉम्ब पडला ना की बावचळल्यासारखं होतं. ते माझं हमखास होतं. दुकानामध्ये, कपड्याच्या दुकानात गेलं ना, काय दाखवू साहेब, फॉर्मल बघणार आहात की कॅज्युअल्स बघणार आहात? अरे बापरे, फार मोठा प्रसंग असतो, फार मोठा. क्षणभर विचार करायला लागतं. फॉर्मल म्हणजे आपल्याला क्लिनिकमध्ये, दवाखान्यामध्ये घालण्यासाठी, कॅज्युअल म्हणजे आपल्याला बाहेर घालण्यासाठी, असा विचार करायला लागतो. आणि मग त्याला सांगायला लागतं की सेमी फॉर्मल दाखवू. असं म्हणलं की आणखीन डोकं गरगरायला लागतं, अक्षरशः चक्कर यायला लागते. हा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम येतो. अहो मोबाईल नंबर सुद्धा विचारला ना, आता माझा अठ्ठ्याण्णव बावीस शहाऐंशी तीस सत्त्याण्णव, मी ज्यावेळेस नंबर घेतला पंचवीस वर्षापूर्वी, त्यावेळेस तो पाठच करून टाकला, अठ्ठ्याण्णव बावीस शहाऐंशी तीस सत्त्याण्णव, पटकन सांगतो. पण एखाद्या माणसानं, एखाद्या हिंदी भाषिकानं, इंग्लिश इंग्रजी भाषिकानं विचारलं ना, मला पटकन त्याचा जरा विचार करायला लागतं की nine eight two two eight six three zero nine seven हे उच्चार करताना मला आधी ते आकडे डोळ्यासमोर आणायला लागतात, मराठीच्या ऐवजी इंग्रजी आकडे. तर हा प्रॉब्लेम येतोच. त्यामुळे कृपा करून देवेंद्रजी, ह्या मराठीच्या आईचा घो केला ह्या आरजे लोकांनी, रेडिओ जॉकींनी, यांना जरा तुम्ही समज द्या. आमच्या गावांची नावं अशी वेडीवाकडी उच्चारून ती नावं अशी बदलून टाकतील की दोन तीन पिढ्यांनंतर मूळ नाव लोक आळंदीला आलंदी म्हणतील. ज्ञानेश्वर महाराजांचं ज्या ठिकाणी समाधीस्थान आहे याची खबरदारी आपण घ्या. ज्यानं मराठीला समृद्ध केलं, मराठीला समृद्ध केलं, जे संस्कृतमधलं जे साहित्य होतं ते मराठी भाषेमध्ये ट्रान्सलेट, भाषांतरित करून सर्वसामान्यांना कळावं असं ज्ञान, ज्ञानाची कवाडं ज्या माणसानं खुली केली तो संत ज्ञानेश्वर. त्या ज्ञानेश्वर महाराजांची आपल्याला शपथ घालतो देवाभाऊ, याचं करेक्शन तुम्ही, याची दुरुस्ती, करेक्शन पण नको, दुरुस्ती आपण करावीत एवढीच आपल्याला नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.